नांदूर शिंगोटे येथे रन फॉर युनिटी मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाले. पोलीस शहीद सप्ताह राष्ट्रीय एकता दिनानिमित्ताने सिन्नर पोलीस स्टेशन तसेच वावी पोलीस स्टेशनच्या वतीनं रन फॉर युनिटी मॅरेथॉन या विशेष स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. या उपक्रमाचं आयोजन विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे, पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण बाळासाहेब पाटील, उपविभागीय अधिकारी निफाड कांतीलाल पाटील, वावी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं. ही स्पर्धा नाशिक ग्रामीण पोलीस दलाच्या वतीनं शुक्रवारी सकाळी सुरू करण्यात आली. आदिती लॉन्स येथून या स्पर्धेला सुरुवात होऊन नांदूर शिंगोटे वाघ पेट्रोलियम या ठिकाणी चौफुली जवळून पुन्हा आदिती लॉन्स येथे या 5 किलोमीटर अंतरामध्ये सुमारे 250 स्पर्धकांनी सहभाग घेतला. यामध्ये विद्यार्थी, पोलीस कर्मचारी तसेच विविध सामाजिक संघटनांनी सहभाग घेतला. सकाळी ठीक 6:30 वाजता या स्पर्धेला सुरुवात करण्यात आली. ही स्पर्धा सुरळीत पार पाडण्यासाठी वावी पोलीस स्टेशनच्या वतीनं विशेष खबरदारी घेण्यात आली. स्पर्धेमध्ये विद्यार्थी विद्यार्थिनींनी सहभाग घेतला. यामध्ये प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक आलेल्या विद्यार्थी व विद्यार्थिनींना सन्मानचिन्ह, प्रशस्तीपत्र वावी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शिंदे यांच्या हस्ते देण्यात आलं. या कार्यक्रमाच्या ठिकाणी विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. रन फॉर युनिटी मॅरेथॉन स्पर्धेमध्ये प्रसाद अशोक गव्हाणे, अंजनापूर, तालुका koprgaon, सुनील पांडुरंग अगिलवे, राहणार नांदूर, अभिसानप भोकणी, तसेच महिलांमध्ये छकुली भाऊसाहेब पथवे, बोगदेवाडी सिन्नर, ईशा रचाक शेख दोडी, सविता विष्णू मंडलिक निमोण या विजेत्या ठरले. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शशिकांत येरेकर यांनी केले, तर पोलीस स्टेशनच्या वतीनं आभार मानण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्वच क्षेत्रातील मान्यवरांनी सहभाग नोंदवला. राष्ट्रीय एकता, बंधुता, समता टिकून राहावी यासाठी नाशिक ग्रामीण पोलीस दलाच्या वतीनं रन फॉर युनिटीचं आयोजन करण्यात आलं. Star 24 Fast News साठी प्रकाश शेळके, नांदूर शिंगोटे.